nashik Indiranagar फर्निचरसह two B H K row house, gated community, हायवेपासून फक्त दोन मिनिटांच्या अंतरावर. row house हे वेस्ट फेसिंग आहे. प्रशस्त parking, no monthly maintenance, spacious living room, आकर्षक फॉल सिलिंग. row house हे नुकतेच रिनोव्हेट केले आहे. हे दोन हजार आठचे कन्स्ट्रक्शन आहे. Common Indian washroom, kitchen, L shape kitchen ओटा with kitchen trolleys, backside utility space, underground water tank, shed केलेले आहे. Gas Pipeline केलेली आहे. वॉश बेसिन, पहिला बेडरूम, प्रशस्त बाल्कनी. शाळा, हॉस्पिटल व मार्केट हे जवळच आहे. दोघही बेडरूमला वॉर्डरोब केलेले आहे.
western washroom, दुसरा बेडरूम, देवघराची जागा. रो हाऊसचा कार्पेट एरिया एक हजार पन्नास स्क्वेअर फीट. रो हाऊसचा बिल्टअप एरिया पंधराशे पन्नास square feet. Front side terrace, overhead water tank, back side terrace, solar water heater बसवलेले आहे. रो हाऊसची ऑफर साठ लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nine eight nine zero two one nine triple five.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.